मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे ज्येष्ठ नागरिकही सोशल मीडियावर गाजलेले आहेत. परत एकदा बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे ज्येष्ठ नागरिकही सोशल मीडिया गाजवत आहेत. ज्येष्ठ नागरिकही सोशल मीडिया गाजवत आहेत, कसे ते बघा. लाखोच्या संख्येत त्यांचे फॉलोअर्स आहेत. सध्या सोशल मीडियावर अनेक जण चमकत आहेत. त्यात तरुण आहेतच, पण ज्येष्ठ नागरिकही मागे नाहीत. आता ते केवळ आजी आजोबा राहिले नाहीत, तर ग्रँड ग्रँड इन्फ्लुएन्सर्स झाले आहेत. नृत्य, खेळापासून ते शिवणकाम, विणकामापर्यंत अनेक विषयाबद्दल ते बोलत आहेत. याविषयीची माहिती. सोशल मीडिया हे केवळ तरुणांचे माध्यम नाही, ज्येष्ठही त्यात मोठ्या संख्येने चमकत आहेत. पुढे बघूया मित्रांनो. सोशल मीडियावरील ज्येष्ठांना ग्रँड इन्फ्लुएन्सर्स असे म्हणतात. वयाच्या 70 ते 80च्या टप्प्यात पोहोचलेल्या ज्येष्ठांचेही लाखोमध्ये फॉलोअर्स आहेत. Very good. Social media वापरताना मोठी सावधानता बाळगणेही गरजेचे आहे. चला तर बघूया. सोशल मीडियावर केवळ युवकांचाच कब्जा नाही, तर आजोबा आजीही या मीडिया गाजवत आहेत. आता ते केवळ आजी आजोबा राहिलेले नाहीत, तर इन्फ्लुएन्सर्स झाले आहेत. इतिहास, संस्कृतीबद्दल सांगण्यापासून ते पूर्वजांच्या गोष्टी ते सांगत आहेत. काही जण स्केट्सवर धावतात, तर काही जण नाचण्यातील प्रभुत्व दाखवितात. अशाच काही आजी आजोबांबद्दल जे आता झाले आहे इन्फ्लुएन्सर्स झाले आहेत, त्यांच्याबद्दल काही माहिती. या इन्स्टावर त्या वर्ण राणी या नावाने प्रसिद्ध आहेत. वयाच्या 63व्या वर्षी त्यांचे 3,64,000 फॉलोअर्स आहेत. बापरे! त्या शहरी शेतीबद्दल माहिती देतात आणि शिकवतात. आहे पूनम सप्रा. मदर विथ साईन अकाउंटवर लहान लहान गोष्टी सांगतात, त्यामुळे खूप लोक प्रभावित झाले आहेत. त्यांचे इन्स्टावर 1,11,000 फॉलोअर्स आहेत. त्यांचे वय आहे 69 वर्षे. बापरे! Mr and Mrs Verma.
रीलमधील यांचा क्यूटनेस आणि स्टाईलमध्ये लोक त्यांचे फॅन झाले आहेत. या दोघांचे वय 80च्या पुढे आहे. इन्स्टावर त्यांचे 63,000 फॉलोअर्स आहेत. विजयालक्ष्मी छाबडा. विजयालक्ष्मी छाबडा. साडी हा अनेकांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असतो. छाबडा या साडी विषयावर बोलतात. त्यामुळे त्यांच्या फॉलोअर्सची संख्या 52,500 इतकी झाली आहे. रवी बाला शर्मा. रवी बाला शर्मा डान्सिंग दादी नावाने या प्रसिद्ध आहेत. 65 वर्षीय शर्मा यांचे इन्स्टावर 6,73,000 फॉलोअर्स आहेत. शीला बजाज. कॉट क्राफ्ट हँड्रेड नावाचे त्यांचे इन्स्टा अकाउंट आहे. त्यांचे वय 81 वर्षाचे आहे व त्यांचे फॉलोअर्स आहेत 1,71,000. विणकामाच्या विविध प्रकाराबद्दल, क्रोशियाच्या डिझाईनबद्दल त्या व्हिडिओमधून माहिती देतात. या कामात त्यांना नात मदत करते, त्यांची नात मदत करते. पुढे बघूया मित्रांनो, सतर्कता जरुरी आहे. सिनियर सिटीजनची सोशल मीडिया उपयोग करताना पूर्णपणे सावधानता बाळगणे गरजेचे आहे, कारण त्याचा अधिक वापर केला तर मानसिक, शारीरिक समस्या येऊ शकतात. बाहेरच्या व्यक्तीकडून व्हिडिओ एडिटिंग करत असाल तर तुमची गोपनीय माहिती त्यांना देऊ नका. ऑनलाईन जगात खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक आणि लूट होते, त्याबद्दल जागरूक राहणे गरजेचे आहे. ग्रँड इन्फ्लुएन्सर्स बनण्यासाठी हे करावे. काय करावे बघूया. फेसबुक, इंस्टाग्राम आदी सोशल मीडियावर तुमचे अकाउंट असेल तर चांगले, नसेल तर ते बनवावे लागेल. त्यासाठी नातवंडाची मदत घेऊ शकता. कंटेंट बनविण्यासाठी एखादा विषय निवडा. शक्यतो ज्या विषयात तुम्हाला रुची आहे त्या विषयाची निवड करा, म्हणजे कंटेंट बनवणे सोपे जाईल. तुमचा कंटेंट हा व्हिडिओ, ऑडिओ किंवा ब्लॉग स्वरूपात असू शकतो. त्यासाठी तुमच्याकडे स्मार्टफोन असणे व तो चालवता येणे गरजेचे आहे. कंटेंट देताना तुमच्या दर्शकांशी, वाचकांशी संवाद ठेवा. त्यांना काय पाहायला आणि वाचायला आवडेल हे लक्षात घ्या. कंटेंट नियमित पोस्ट करा. कंटेंट नियमित पोस्ट करा, शक्यतो रोजच करा. शेड्यूलसाठी बफर, हॉटस्वीटसारखे टूल निवडा. कॅमेऱ्यावर न येताही तुम्ही आपले विचार, कंटेंट सांगू शकता. फॉलोअर्स 1000, 10,000, 1 लाख झाल्यावर तुमच्याशी विविध ब्रँड संपर्क साधू शकतात. त्याद्वारे कमाई होते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.